शनिवारपासून नाशिकमध्ये रंगणार धनुर्धरांचा थरार. ॲडव्होकेट नितीन ठाकरे राज्य सब ज्युनियर आर्चरी स्पर्धा. 600 धनुर्धर, मार्गदर्शक, व्यवस्थापक, पंच व पदाधिकाऱ्यांचा सहभाग. महाराष्ट्र धनुर्विद्या संघटनेच्या आधिपत्याखाली आणि नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीने येत्या दिनांक 21 ते 23 डिसेंबर दरम्यान नाशिकमध्ये सब ज्युनियर वयोगटातील मुले व मुलींच्या 23व्या राज्यस्तरीय धनुर्विद्या स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. स्पर्धेत आंतरराष्ट्रीय धनुर्धरांचा सहभाग असणार असल्याचं सहभागी स्पर्धकांचा थरार नाशिककरांना अनुभवायस मिळणार आहे, अशी माहिती स्पर्धा आयोजक समितीचे अध्यक्ष तथा मविप्रचे सरचिटणीस ॲडव्होकेट नितीन ठाकरे यांनी पत्रकार परिषदेत दिली. शहरातील पोलीस मुख्यालयाच्या मैदानावर होणाऱ्या या स्पर्धा इंडियन राऊंड, रिव्हर्स राऊंड आणि कंपाऊंड राऊंड या प्रकारात घेण्यात येणार आहेत. या स्पर्धेत राज्यभरातील 35 जिल्ह्यांमधून एकंदरीत 600 धनुर्धर, मार्गदर्शक, व्यवस्थापक, पंच व पदाधिकारी नाशिकमध्ये दाखल होणार आहेत. या सर्वांची राहण्याची आणि भोजनाची व्यवस्था नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीने करण्यात आली आहे, अशी माहिती संजय होळकर यांनी यावेळी दिली. या प्रसंगी मविप्रचे सभापती बाळासाहेब क्षीरसागर, सेवक संचालक CD Shinde, शिक्षणाधिकारी प्राध्यापक डॉक्टर भास्कर ढोके, नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेचे सचिव मंगल शिंदे, खजिनदार संजय होळकर उपस्थित होते.
असतं आणि ते स्वप्न त्याला साकार करता आलं आणि हा आमच्या महाविद्यालयाचा विद्यार्थी आहे याचा सुद्धा आम्हाला अतिशय आनंद वाटतो. असे अनेक विद्यार्थी आहेत की जे चेसमध्ये आपला एक मागे विद्यार्थी होता, तो सुद्धा, त्याचं नाव मी आता विसरलो, तो विदित गुजराती, तो सुद्धा केटेच्या महाविद्यालयाचा विद्यार्थी होता. अशा प्रकारे खेळाला प्रोत्साहन देण्याची संस्थेची सुद्धा तिने एका आंतरराष्ट्रीय खेळामध्ये सुवर्णपदक मिळालेलं आहे. आतापर्यंत कमीत कमी 10 ते 15 आंतरराष्ट्रीय स्पर्धांमध्ये ती धावलेली आहे आणि एक चांगला उपक्रम या ठिकाणी संपन्न होतोय याचा मला आनंद वाटतो. या स्पर्धांमध्ये जास्तीत जास्त स्पर्धकांनी सहभागी व्हावं अशी या निमित्तानं मला अपेक्षा आहे. आणि या स्पर्धांच्या बद्दलची जी काही शाळेमध्ये म्हणजे महाविद्यालयामध्ये शिकणारे विद्यार्थी आत्तापर्यंत फार मोठी यादी आहे. लहानू जाधव एक सायकलिस्ट होती, ती सुद्धा आमच्या संस्था त्या ठिकाणी काही रूम्स अवेलेबल आहेत, तिथेही स्पर्धांच्या आयोजनामध्ये कुठल्या तरी संस्थेचं पाठबळ असणं गरजेचं. जाऊन नोकरी मिळण्याची शक्यता कमी आहे, पण खेळामध्ये पुढे जाऊन जर तुम्ही राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय स्तरावरती जर चमकले तर त्या ठिकाणी आपल्याला सरकारी खाते असतील, निमसरकारी खाते असतील, अगदी प्रायव्हेट क्रीडा प्रकार अतिशय लोकप्रिय असा क्रीडा प्रकार आहे. ऑलिम्पिक्समध्ये सुद्धा याला स्थान मिळालेलं आहे आणि आता नाशिक शहरामध्ये चांगल्या पद्धतीने तो विकसित होतोय, नाशिक जिल्ह्यामध्ये चांगल्या पद्धतीने विकसित होतोय. आमच्या संस्थेचेच मला वाटतं गिरनार हायस्कूल असेल, KTHM महाविद्यालय असेल, मराठा हायस्कूल असेल, या ठिकाणी अनेक चांगले विद्यार्थी आत्तापर्यंत घडलेले आहेत आणि गिरनाऱ्याचे तर काही विद्यार्थी हे आता कोचसुद्धा झालेले आहेत. चांगल्या पद्धतीने.
मी खूप धन्यवाद देतो की आपण आपल्या नाशिक शहराचं क्रीडा क्षेत्रातलं जे काही नाव आपण आपल्या
क्रीडा राज्य पुरस्कार प्राप्त श्री संजयजी होळकर सर, या सर्वांचं मी या प्रेस कॉन्फरन्ससाठी प्रथमतः नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेच्या वतीने मी आपलं सर्वांचं या ठिकाणी स्वागत करते.
राज्यस्तरीय स्पर्धेचं आयोजन आपल्या या नाशिक शहरामध्ये करण्यात आलेलं आहे. या स्पर्धेच्या निमित्ताने नाशिक जिल्हा धनुर्विद्या संघटनेचे अध्यक्ष तथा नाशिक जिल्हा राज्यस्तरीय स्पर्धा संयोजन समितीचे अध्यक्ष आणि मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे सरचिटणीस आदरणीय ॲडव्होकेट नितीनजी ठाकरे साहेब, त्याचप्रमाणे मराठा विद्याप्रसारक समाज या संस्थेचे सभापती माननीय
तर बसा बसा, नाही बसून बोला.
आज या ठिकाणी नाशिक जिल्हा आर्चरी असोसिएशन नाशिक.